GK Academy सहर्ष स्वागत, जिथे आपले स्वप्न परिपूर्णता, स्वप्नांना दिशा मिळतं, स्वप्नांना उमेद मिळतं, ते एकमेव ठिकाण म्हणजे विद्यार्थी मित्रांनो GK Academy. आज तुम्ही म्हणाल सर या वेगळ्या टाइमला सेशन का? कारण विद्यार्थी मित्रांनो दुपारी मी सेशन घ्यायला गेलो, बट काही टेक्निकल अडीअडचणीमुळे, ॲक्च्युली इलेक्ट्रिसिटीमुळे मला ते सेशन घेता आलं नाही 1 वाजता, त्यासाठी मला माफ करा. आणि जर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी आता तर आपण याला घेणारच आहोत, पण अजूनही एक लेक्चर होणार आहे आज. त्याचा टायमिंग मी तुम्हाला सांगत नाही, एक तर 10 PM ला घेऊ किंवा एक 8 PM ला घेऊ, म्हणजे या दोनपैकी एका टायमिंगमध्ये आपण ते सेशन संपूयात, जेणेकरून विद्यार्थी मित्रांनो की जेही जितकेही टॉपिक्स आपले राहिले आहेत, 3 ते 4 टॉपिक्स आहे पेपर 1 मधले, ते या वीकमध्येच संपून जाईल, कारण की संडेला मी लेक्चर घेणार नाही आणि मंडेपासून आपण विद्यार्थी मित्रांनो वेगळे सेशन घ्यायला सुरुवात करूयात, चालेल? आणि I hope तुम्हाला जेही आतापर्यंत आपण सेशन घेतलेले असेल ते सगळं समजले असेल आणि त्याच्या माध्यमातून तुमचा जो पेपर 1चा जो सिलेबस आहे तोही तुमच्या कानापर्यंत किंवा तुमच्या डोळ्यापर्यंत पोहोचला असेल किंवा तुम्हाला तो एकदा समजला असेल. तर चला जास्त वेळ न घालवता, जास्त तुमचा टाइम न घेता विद्यार्थी मित्रांनो लेक्चरला सुरुवात करूया. आजचं जे सेशन आहे ते फेडरल सिस्टीमवर आहे, म्हणजे संघराज्य पद्धतीवर आहे. त्याच्यामध्ये आपण काय शिकणार आहोत बघा, संघराज्य प्रणाली आहे, संविधानिक तरतुदी आहे म्हणजे कॉन्स्टिट्युशनल प्रोव्हिजन्स आहे, केंद्र संबंधांचे बदलते स्वरूप म्हणजे जे आपण सेंटर आणि स्टेटचे रिलेशन, युनियन आणि स्टेटचे रिलेशन्स कसे आहे, ते कशा पद्धतीने चेंज होत आहे, ते कसे इव्हॉल्व्ह होत आहे, ते आपल्याला समजून घ्यायचं आहे. एकात्मतेच्या प्रवृत्ती म्हणजे युनिटरी फॉर्म ऑफ गव्हर्नमेंट ते बघायचं आहे. प्रादेशिक आकांक्षा म्हणजे विद्यार्थी मित्रांनो रिजनल ॲस्पिरेशन्स काय असतं, की स्टेटचं म्हणणं काय असतं, दुसऱ्या स्टेटचं म्हणणं काय, साऊथ इंडियाचं म्हणणं काय, नॉर्थ इंडियाचं म्हणणं काय, वेस्ट इंडियाचं म्हणणं काय, ईस्ट इंडियाचं म्हणणं काय किंवा नॉर्थ ईस्टचं म्हणणं काय, याला आपण रिजनल ॲस्पिरेशन्स म्हणतो. आणि केंद्र राज्याचे किंवा आंतरराज्य जे वाद होतात ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी समजून घ्यायचे आहे किंवा माहिती करून घ्यायचे आहे. याला आपण डिटेलमध्ये घेणार नाहीये, याला आपण कशामध्ये घेणार आहे, इंट्रोडक्टरी पार्टमध्ये घेणार आहे, बरोबर. म्हणजे एकदा सिलेबस माहिती व्हायला पाहिजे, संघराज्य पद्धती माहिती व्हायला पाहिजे, युनिटरी फॉर्म ऑफ गव्हर्नमेंट तुमच्या लक्षात यायला पाहिजे, आणि जेणेकरून विद्यार्थी मित्रांनो जे पुढचं जे प्रवास असणार आहे तो एकदम आपला काय होणार आहे, सोपा व्हायला पाहिजे, त्याच्या दृष्टिकोनातून हे करणार आहोत. मला काल काही विद्यार्थ्यांनी कमेंट केली, तर मी तुम्हाला इथे माझा नंबर देऊ इच्छितो. जर तुम्हाला काहीही वाटलं, आणि हो या ज्या सगळ्या नोट्स आहे विद्यार्थी मित्रांनो, या सुद्धा नोट्स तुम्हाला मिळणार आहेत, बरोबर. तुम्ही मला कॉल करू शकता, 999724412 हा माझा नंबर आहे. तुम्ही मला इथे कॉल मेसेज करू शकता. तुमच्या मनामध्ये काहीही डाऊट्स असले, बरोबर, तुम्हाला हा ऑप्शनल घ्यायचा आहे किंवा नाही घ्यायचा आहे, तो ती दुसरी गोष्ट. तुम्हाला कोणताही ऑप्शनल घ्यायचा असेल, तुम्हाला अभ्यासासंबंधी या स्टडी संबंधी काहीही विचारपूस करायची असेल तर तुम्ही बिंदास मला इथे किंवा इथे कॉल मेसेज करू शकता, बरोबर. तुमच्या प्रत्येक प्रश्नांना विद्यार्थी मित्रांनो मी स्वतः, मी कोणती टीम बसवली नाहीये, माझ्याकडे काही काही म्हणजे 10-12 लोक आहेत आणि त्यांच्या माध्यमातून या नोट्स बनवतो, PPT बनवतो, काहीच नाही, मी हे सगळं स्वतः करतो, स्वतः, बरोबर. म्हणजे मी सेल्फ करतोय या सगळ्या PPT बनवणं. तुम्हाला हा जो माझा नंबर आहे हा मी माझा स्वतःचा नंबर दिलाय, कोणत्या अकॅडमीचा नाही आहे, कोणताच नाही, आणि हे सगळं फ्री असणार आहे तुम्हाला, बरोबर. हे जे सजेशन असेल किंवा तुम्हाला how to study, how to read काहीही पाहिजे असेल तर तुम्ही मला सांगा. आणि पॉलिटिकल सायन्स ऑप्शनल मी पूर्ण तुम्हाला फ्रीमध्ये देणार आहे, पूर्ण. हे तर फक्त काय एक इंट्रोडक्टरी सिलेबस आहे, इंट्रोडक्टरी सेशन्स आहेत, पण जेव्हा डीपमध्ये सुद्धा घेऊ आपण पूर्ण सिलेबस मी या ठिकाणी फ्रीमध्ये देणार आहे. So don't worry. चला जास्त वेळ न घालवता आपण आपल्या मुद्द्यावर येऊ. विद्यार्थी मित्रांनो बघा, नॉर्मली आपला देश जर तुम्ही बघितलं असेल, नॉर्मली आताच्या सध्याच्या स्थितीमध्ये हा कसा असतो रे, संघराज्य पद्धतीमध्ये असतो, संघराज्य पद्धतीमध्ये असतो. पण जेव्हा आपल्या देशामध्ये ॲबनॉर्मल कंडिशन येते, ॲबनॉर्मल कंडिशन येते, तुमचे काही कमेंट्स असतील ना, तुम्हाला काही थॉट्स असतील तर तुम्ही डायरेक्ट कमेंट बॉक्समध्ये टाका किंवा मला मेसेज करू शकता. ॲबनॉर्मल कंडिशनमध्ये म्हणजे जेव्हा आणीबाणी लागते, इमर्जन्सी येते, तेव्हा आपला देश काय म्हणतो रे, युनिटरी. युनिटरी म्हणजे एकात्मिक संघराज्य व्यवस्था आपली तयार होते. एकात्मिक जे पद्धत आहे ती आपण फॉलो करतो. मग सर असं का होतंय ते आपल्याला या ठिकाणी समजून घ्यायचं आहे. हे संघराज्य काय असतं, एकात्मिक शासन व्यवस्था काय असतं, याला आपल्याला योग्य पद्धतीने समजून घ्यायचे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला ही PPT दिसत असेल तर इथे बघा एक काय लिहिलंय मी, युनियन, आणि इथे लिहिलेलं आहे स्टेट. युनियन आपण नॉर्मली त्याला केंद्र म्हणतो किंवा काही लोक त्याला सेंटर म्हणतात, आणि स्टेटला आपण प्रादेशिक म्हणू शकतो, त्याला आपण प्रोव्हिन्स म्हणू शकतो, त्याला आपण राज्य म्हणू शकतो, बरोबर. या दोघांचे संबंध कशा पद्धतीने असतात, कशा पद्धतीने इव्हॉल्व्ह होतात, त्याला आपण एक काय म्हणू, फेडरल स्ट्रक्चर म्हणू. जर हे संबंध फ्री असेल, ॲटोनॉमी दिलेली असेल, स्वायत्तता दिलेली असेल, विकेंद्रीकरण केलं असेल, त्याला आपण काय म्हणतो, Federal System. पण हे अशा पद्धतीने नसेल त्याला आपण काय म्हणतो, युनिटरी फॉर्म ऑफ गव्हर्नमेंट. मी एक डायग्राम काढतो, त्याच्या माध्यमातून तुम्हाला लक्षात येईल. बघा मी इथे संघराज्य पद्धत लिहितो.
संघराज्य पद्धत. या संघराज्य पद्धतीमध्ये काय असतं, इथे केंद्र आहे आणि त्याच्या खाली काय असेल विद्यार्थी मित्रांनो, वेगवेगळे राज्य. फॉर एक्झाम्पल महाराष्ट्र आहे, हिमाचल प्रदेश आहे, यूपी आहे आणि आंध्र प्रदेश आहे. कोणतेही राज्य घ्या, कोणतेही राज्य घ्या. जेव्हा विद्यार्थी मित्रांनो भारतामध्ये नॉर्मल कंडिशन आहे, म्हणजे आत्ताची स्थिती आहे, त्यावेळेस हा जो बाण आहे ना अशा पद्धतीचा असेल. म्हणजे केंद्राकडून अधिकार कोणाला चालले आहेत? राज्यांना चाललेले आहेत. केंद्राकडून अधिकार कोणाला चालले आहेत? राज्यांना चाललेले आहेत. केंद्राकडून पॉवर कोणाला मिळत आहे? राज्यांकडे. केंद्र स्वतःच्या हाती सगळं ठेवत नाही आहेत, सगळं राज्यांना वाटून देत आहे. जेव्हा केंद्र सरकार राज्यांना आपले अधिकार वाटून देतो तेव्हा त्या पद्धतीला काय म्हणतो रे? संघराज्य पद्धती.